नमस्कार, मी dnayanesh more. आजचा मुद्दा महत्त्वाचा आहे, थेट मुद्द्याकडे येतो. तो मुद्दा आहे विनोद तावडे यांचा. आत्ताच मी बॅकग्राऊंड सांगण्यात जास्त वेळ घेत नाही, मी फक्त तुम्हाला काही गोष्टी सांगतो. ते खूप स्मॉल ऑब्झर्वेशन आहे, त्यामुळे तुम्ही ठरवायचे तावडे यांना अडकवण्यात आलं की ते स्वतः अडकले या पैशाच्या मॅटरमध्ये. एकंदरीत जे त्यांचे पैसे वाटण्याचं मॅटर जे प्रकरण समोर येते त्यामध्ये 3-4 गोष्टी सांगतो, जास्त नाही. पहिली गोष्ट म्हणजे काही दिवसाआधी, जवळपास 3-4 दिवसाआधी अमित शहा, अजितदादा पवार, CM Shinde किंवा या तिन्ही पक्षांची एक बैठक होते. त्या पक्षाच्या बैठकीमध्ये असं ठरतं किंवा भाजपची जी सर्वोच्च संस्था आहे, इलेक्शन पार्लमेंटरी कमिटी असेल किंवा केंद्र स्तरावर जी सिस्टीम असते, महाराष्ट्र लेवलवर जी सिस्टीम असते, त्यांच्यातनं त्यांची थिंक बँक असं ठरवते की महाराष्ट्रामध्ये आपल्याला एक मराठा CM पाहिजे. तो MMR रिजनचा असला तर अधिक उत्तम, म्हणजे मुंबईमधला CM किंवा <clears throat> north महाराष्ट्राचा, उत्तर भारतातला CM असेल तर अधिक उत्तम. <clears throat> या दृष्टीने विनोद तावडे यांच्या नावाची चाचपणी होते. त्या खालोखाल आशिष शेलार यांच्या नावाची चाचपणी होते. चंद्रकांत पाटील असतील, गिरीश महाजन असतील, गिरीश भाऊ, सुधीर भाऊ म्हणजे सुधीर मुनगंटीवार असतील, असे काही 4-5 प्रमुख नेत्यांचं नाव समोर येतं. तर त्यामध्ये सगळ्यात वरचं नाव होतं विनोद तावडे यांचं, अग्रणी नाव होतं त्यामध्ये. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे CM Shinde हे सुद्धा आपला मुख्यमंत्री पदावरचा दावा त्या बैठकीमध्ये म्हणा किंवा त्यानंतर ते सोडायला तयार नव्हते. त्यांच्या थ्रूसुद्धा सांगण्यात येतं की कसं महाराष्ट्रामध्ये त्यांची इमेज ब्रँडिंग झालेली आहे, इमेज मेकिंग झालेली आहे आणि त्यांच्या प्रतिमेचा जर आपण निवडणुकीच्या आधी एकनाथ शिंदे यांच्या इमेजवर किंवा त्यांच्या नावावर निवडणुका लढत असू तर नंतरसुद्धा मुख्यमंत्री मलाच केलं पाहिजे असं शिंदेंनी थेट प्रत्यक्ष कदाचित भाजपच्या हायकमांडला, सर्वोच्च नेतृत्वाला हे पहिल्यांदाच सांगितलं असेल. त्यामुळे शिंदेसुद्धा आपला दावा सोडायला नव्हते तयार. पण भाजपचं असं म्हणणं होतं की तो नंतरचा विषय आहे, परंतु विनोद तावडे यांना प्रामुख्याने हे मुख्य चेहरा म्हणा मुख्यमंत्रीपदाचा किंवा ते या चर्चेतला महत्त्वाचा एक नंबरचा चेहरा होता. हा मुद्दा झाला दुसरा. <clears throat> तिसरा मुद्दा म्हणजे एक ऑब्झर्वेशन आहे. काही दिवसापासून जर तुम्ही बघितलं असेल तर महाराष्ट्रातले जे मुख्य चॅनल्स आहेत, इलेक्ट्रॉनिक चॅनल्स आहेत, डिजिटल चॅनल्स आहेत, ज्या चॅनल्सचे सबस्क्रायबर 2 लाख 3 लाख असे आहेत, त्या चॅनल्सवर येऊन सुद्धा तावडे येऊन इंटरव्ह्यूज देत आहेत. ते फक्त पक्षाच्या कारणासाठीच आहे असं नाही आहे, तर त्यामध्ये तावडे त्यांच्या वैयक्तिक आवडीनिवडीबद्दल बोलत आहेत, पक्षाच्या संघटनेबद्दल बोलत आहेत, त्यांच्या राजकीय प्रवासाबद्दल बोलत आहेत, त्यांचे असलेले विविध महाराष्ट्रातील राजकीय नेत्यांशी किंवा राजकीय पक्षांशी असलेले वैयक्तिक संबंधाबद्दल बोलत आहेत, सॉफ्ट हिंदुत्वाची भूमिका मांडतायत, त्यांचे पक्षाचे विचार मांडतायत आणि असं दाखवतायत की ते आता ह्या महाराष्ट्राच्या जे राजकारण आहे, मुख्यमंत्रीपदाच्या स्वप्नाच्या मोहमायेतून पलीकडे जाऊन कुठेतरी आता खूप देशाच्या राजकारणाचे नेते झालेले आहेत. म्हणजे लोकांना धक्कातंत्र देण्याची जी भाजपची नीती आहे, कुठेतरी त्याचा अवलंब करण्याचा विनोद तावडे ट्राय करत होते की काय लोकांना धक्का द्यायचा अचानक <coughs> किंवा आपण किती सुसंस्कृत आणि किती किती उदार नेते आहोत हे विनोद तावडे स्वतःची एक वैयक्तिक प्रतिमासुद्धा महाराष्ट्रातल्या मराठी लोकांच्या मनात ते रुजवण्याचा प्रयत्न करत होते. म्हणजे फक्त पक्ष आदेश देईल तेव्हा देईल, परंतु आपण आपलं बॅकग्राऊंड असेल किंवा आपली जी पार्श्वभूमी आहे, लोकप्रियता आहे, ती महाराष्ट्राच्या जनतेमध्ये अधिक कशी कशी आपल्याला पॉझिटिव्हरित्या आपली इमेज पसरवता येईल किंवा अधिकाधिक लोकांपर्यंत जाता येईल. आणि Tawde as a good leader तर ठीक आहे, पण Tawde as a good human being हे सुद्धा लोकांपर्यंत जायला पाहिजे, तर ते सुद्धा तावडेंनी ट्राय केलं. दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर फडणवीस यांचे जे इंटरव्ह्यू होते, फडणवीस यांनी आधी कसे याआधी अशा प्रकारचे इंटरव्ह्यू कधीच नव्हते दिले. जर तुम्ही ऑब्झर्व केलं असेल तर खूप टप्प्याटप्प्यात इंटरव्ह्यू येत होते मीडियावर आणि हिंदी मराठी मिक्स इंटरव्ह्यू येत होती. याचं सिम्बॉल थेट आपण ते घेऊ शकतो नाही की थेट ते राष्ट्रीय राजकारणात जातील, ते एवढ्यावरूनच ठरवता येत नाही, पण कुठे ना कुठेतरी त्यांचे प्रयत्न सुरू होते. त्यांनी सांगितलं की मी मुख्यमंत्रीपदाच्या रेसमध्ये नाही आहे किंवा अशी काही शर्यतच नाही आहे. तर यावरून त्यांना इथे स्पष्ट कळत होतं की मुख्यमंत्री पदावरनं त्यांना पक्ष ट्राय करत होता की तुम्ही दावा करू नका, तुमच्यासाठी आमच्याकडे दुसरी स्पेस आहे. तिथे फडणवीस यांची इच्छा नसताना सुद्धा, अनिच्छा असून सुद्धा त्यांना ते रेटावं लागत होतं. त्यांचे इंटरव्ह्यूज वगैरे त्यांनी सुद्धा ते हिंदी मराठीत द्यायला सुरुवात केली होती. पण मागच्या काही दिवसापासून जर आपण बघितलं तर ते सुद्धा महाराष्ट्र केंद्री बोलू लागले, त्यांचे इंटरव्ह्यूसुद्धा मराठीत होऊ लागले. म्हणजे कुठे ना कुठेतरी महायुतीमध्ये जी CM पदाची जी पोस्ट होती, मुख्यमंत्री पदाची जी चर्चा होती, त्यामधले जे काही प्रमुख नेते होते, तर या नेत्यांमध्ये अंतर्गत स्पर्धा सुरू झाली होती आणि त्यामध्ये विनोद तावडे आणि देवेंद्र फडणवीस हे डिजिटल प्रचार, इलेक्ट्रॉनिक प्रचारामध्ये एकमेकांवर कुरघोडी करत होते म्हणा किंवा एकमेकांना दाबायचा प्रयत्न नव्हते करत असंही नाही म्हणू शकत, पण कुठे ना कुठेतरी वरचढ भरायचा प्रयत्न करत होते. कारण की पक्षातर्फे जर इंटरव्ह्यू द्यायचे असतील तर तुम्ही लिमिटेड इंटरव्ह्यू देऊ शकता, वेगवेगळ्या नेत्यांचे इंटरव्ह्यू होऊ शकतात. <clears throat> पण तुम्ही जर बघितलं असेल तर या इलेक्शन्समध्ये आशिष शेलार, विनोद तावडे, देवेंद्र फडणवीस यांच्या वगळता जर तुम्ही कोणत्या भाजप नेत्याचे 2 किंवा त्यापेक्षा जास्त इंटरव्ह्यू बघितले असतील तर मला सांगा तुम्ही. चौथी गोष्ट म्हणजे राहुल गांधी यांच्या विरोधात जी प्रेस घेतली ती विनोद तावडे यांनी घेतली. याच्या आधी देवेंद्र फडणवीस अशा टाईपच्या म्हणजे अशा प्रकारच्या ज्या मुख्य प्रेस असायच्या, जसं की राहुल गांधी यांना उत्तर असेल, उद्धव ठाकरे यांना उत्तर असेल, तर ते द्यायचं काम देवेंद्र फडणवीस करायचे ॲज अ नेता म्हणून सुद्धा आणि ॲज अ भाजपचा सर्वोच्च नेता म्हणून सुद्धा महाराष्ट्रातला. पण ते काम तावडे यांनी केलं. राहुल गांधी यांना प्रत्युत्तर देण्याचं काम हे देवेंद्र फडणवीसच करायचे याच्या आधी, पण ते काम यावेळेस तावडे यांनी केलं. जर आठवत असेल तर काल जी एक है तो सेफ आहे तिजोरीमधून राहुल गांधी यांनी जी एक नवीन प्रकारचं कॅम्पेन, काहीतरी एक वेगळाच प्रयोग महाराष्ट्राला दाखवला, तर त्याला उत्तर विनोद तावडे यांनी दिलं. याआधी ते कामं देवेंद्र फडणवीस करायचे. याचा अर्थ कुठे ना कुठेतरी विनोद तावडे हे हळूहळू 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 महाराष्ट्र BJPमध्ये आपला बस्ता बांधायचा प्रयत्न करत होते किंवा चांगला जम बसवायचा प्रयत्न करत होते. पण महाराष्ट्र BJPचं जे मीडिया सेल आहे किंवा मुंबईमधलं जे संघटन आहे, एकंदरीतच महाराष्ट्रामधलं जे संघटन आहे त्यामध्ये जे रिसोर्स ऑर्गनायझेशन आहे ते देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे नेते करतात. जवळचे म्हणल्यापेक्षा ज्यांचं करिअरच देवेंद्र फडणवीस यांनी घडवलं आहे असे नेते करतात. त्यामुळे रिसोर्स मॅनेजमेंटमध्ये म्हणा किंवा एकंदरीतच तावडे यांना जे करायचं या इलेक्शनमध्ये स्वतःसाठी, पक्षासाठी, तर ते पूर्ण करू शकले नाहीत. तर त्यासाठी कारणसुद्धा देवेंद्र फडणवीसच असावेत असं कदाचित आपल्याला यावरून दिसतं. दुसरी गोष्ट म्हणजे हितेंद्र ठाकूर हे कोण आहे, क्षितिज ठाकूर हे कोण आहे? देवेंद्र फडणवीस ज्या मॅटरमध्ये हिरो झाले होते, राज्यसभेची निवडणूक होती कदाचित मला 2-3 वर्षापूर्वीच, अकेला देवेंद्र क्या करेगा, ज्यावेळेस अशी कुणाला अपेक्षाही नव्हती की महायुतीची राज्यसभेची सीट निवडून येईल. मला वाटतं 2021ची गोष्ट असेल कदाचित, 21-22ची. तर तिथे देवेंद्र फडणवीस यांनी 2-3 आमदारांचे मतं शिल्लक घेऊन आपला राज्यसभेचा उमेदवार निवडून आणला होता, कोल्हापूरचे धनंजय महाडिक. हे अनपेक्षित होतं, भाजपकडे तेवढी संख्याच नव्हती. तर 7 का 9 आमदारांनी भाजपच्या कोट्यातून मतदान केलं होतं आणि त्यातले 2-3 मतं हे हितेंद्र ठाकूर यांच्या पक्षाने केले होते. किंवा त्यांनी असं थेट जरी नसलं सांगितलं तरी त्यांनी असं म्हटलं होतं की मी सध्या जे सत्तेत आहे त्यांच्या बाजूने आहे. आणि त्या विजयाचं म्हणा किंवा त्या धनंजय महाडिक यांचं जे राज्यसभेचे खासदार होते त्याचं क्रेडिट घेतलं होतं हे देवेंद्र फडणवीस यांनी किंवा इनडायरेक्टली त्यांना दिण्यात आलं होतं. पवारांच्या नंतरचा चाणक्य कोण, पवार मोठे चाणक्य की फडणवीस मोठे चाणक्य, हे त्या विजयानंतरच ठरलं होतं. देवेंद्र फडणवीस यांना आधुनिक चाणक्य किंवा भाजपचा चाणक्य, पवारांना धोबी पछाड देणारा किंवा पवारांना पाडणारा चाणक्य असं म्हणून सुद्धा त्याच विजयानंतर फडणवीस यांना नाव देण्यात आलं होतं. म्हणजे वारंवार तावडेंचं प्रेसमधून येणं, digital media, social media, electronic media, print media यातनं येणं, तावडेंची अचानक CM पदासाठी चर्चा होणं, ज्या मीटिंगमध्ये जी चर्चा झाली तिथे मुंबई रिजनचा आपल्याला नेक्स्ट CM पाहिजे ही चर्चा होणं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अजूनही पदावरचा दावा न सोडणं, केंद्र BJP किंवा राष्ट्रीय स्तरावरचा जो पक्ष आहे, ती संघटना आहे, जे नेतृत्व आहे, त्यांच्याशी तावडे यांचे संबंध चांगले असणं, महाराष्ट्रामध्ये एक मराठा CM face पाहिजे असणं, या दृष्टिकोनातून तावडे असतील यांची बाजू अधिक भरभक्कम होती. आणि देवेंद्र फडणवीस यांच्यापेक्षा इमेज मेकिंग जी प्रोसेस आहे त्यामध्ये सुद्धा तावडे हळूहळू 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 लक्ष द्यायला लागले. ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट. ह्या काही 4-5 गोष्टी आहेत ज्या मला दिसल्या या प्रकरणामध्ये. आता यातून आपण ठरवू शकत नाही तावडे यांना अडकवलं की तावडे स्वतः अडकले, पण जे काही झालं तर हे तावडे यांच्या राजकीय करिअरसाठी ही काही चांगली गोष्ट नाही आहे. त्यामुळे आपल्याला वाटतं की हे नेते खूप उदार असतात एकमेकांसाठी, पण दोन महत्त्वाकांक्षी लोक किंवा ज्यांच्या महत्त्वाकांक्षा ह्या खूपच कठोर आहेत, <clears throat> next लेवलच्या आहेत, राक्षसी महत्त्वाकांक्षा आहेत, असे दोन नेते, दोन मित्र राहू शकत नाही तर दोन नेते कधी राहतील? आणि हे चतुर चाणाक्ष लोक असतात, एकमेकांच्या चुका विसरत नाहीत. हे स्वतःहून जरी डावपेच खेळत नसले एखाद्या वेळेस तरी एखादा जर अडकत असेल तर ते त्याला वाचवण्याचा सुद्धा प्रयत्न करत नाही. त्यामुळे राजकारण हे खूप घाण गोष्ट नाही म्हणणार, पण आपण ज्याला म्हणतो की ती अनप्रेडिक्टेबल आहे. जसं महाराष्ट्राचं हे इलेक्शन अनप्रेडिक्टेबल आहे, तसं BJPमध्ये जे होते ते सुद्धा खूपच अनप्रेडिक्टेबल आहे, अविश्वसनीय. Thank you.